नमस्कार मंडळी, हिवाळ्यात इडलीचं बॅटर फर्मेंटच होत नाही, इडलीसुद्धा छान स्पॉन्जी तयार होत नाही, कडक अशी इडली तयार होते, असे असंख्य प्रश्न तुमच्या मनात असतील आणि इडली करतानासुद्धा अशा अडचणी येतात. तर हा व्हिडिओ नक्की एकदा बघा, तुमच्या प्रत्येक अडचणी दूर होतील. आणि हिवाळा असो का पावसाळा, इडली बॅटर हे फर्मेंट होणारच. फक्त एक छोटीशी ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे पूर्ण डिटेल रेसिपी तुमच्या लक्षात येईल. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण आता डाळ तांदूळ भिजत घालणार आहोत. तर त्याचं प्रमाण किती असायला पाहिजे, तर इथे बघा हे रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तर इथे आपण 3 वाट्या तांदूळ घेणार आहोत. वाटी सपाट अशी भरून घेतलेली आहे. 3 वाट्या तांदळासाठी आपल्याला डाळ किती लागणार आहे ते सुद्धा पुढे सांगते. इडली छान स्पॉन्जी व्हावी यासाठी पाव वाटी आपण पोहे वापरलेले आहेत, जे आपण कांदे पोहे करतो तेच हे पोहे आहेत. इडली छान पांढरी शुभ्र यावी यासाठी पाव वाटी साबुदाणा वापरलेला आहे आणि इथे मेथी दाणा वापरलेला आहे. मेथी ही उष्ण असते, त्यामुळे फर्मेंटेशन व्हायला मदत होते. तर इथे आपण 1.5 चमचा एवढी कडू मेथी वापरलेली आहे. आता डाळ भिजत घालणार आहोत. तर डाळीचं प्रमाण किती असायला हवं, तर इथे 1 वाटी भरून मी डाळ घेतलेली आहे. डाळ कमीही तुम्ही घेतली तरीही ती इडली खायला रुचकर लागत नाही. बघा नुसतं तांदूळ तांदूळ असेच लागतात. त्यासाठी डाळीचं प्रमाणही महत्त्वाचं आहे. तर उडदाची डाळ आहे तीही इडलीचं बॅटर थंडीमध्ये फर्मेंट व्हायला मदत करते. तर आता आपण डाळ तांदूळ सर्व प्रमाण घेतलेलं आहे. तर आता आपण हे स्वच्छ 2 पाण्याने आधी धुवून घेणार आहोत आणि धुतल्यानंतर यामध्ये परत आपल्याला स्वच्छ पाणी घालून घ्यायचं आहे. तर आता छान डाळ ही चोळून हाताने आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. हे पूर्ण पाणी मी काढून टाकणार आहे यामधलं आणि नंतर स्वच्छ पाणी यामध्ये घालणार आहे. मी जी आज तुम्हाला छोटीशी ट्रिक सांगणार आहे त्यामुळे तुम्ही हिवाळ्यातही अगदी तुमचंही मिश्रण असंच छान फर्मेंट होणार आहे. तर इथे आता पाणी आपल्याला भरपूर असं घालायचं आहे, कारण डाळ भिजल्यानंतर छान ती फुलली जाते, साबुदाणेही छान फुलल्या जातात. त्यासाठी मोकळं असं पाणी यामध्ये घालायचं. आता हे पूर्ण पाणी आपण घातल्यानंतर हे पूर्ण डाळ तांदूळ आपण झाकून ठेवणार आहोत आणि थंडीमध्येही किमान 5 ते 6 तास डाळ तांदूळ भिजायला हवेत. जितके छान डाळ तांदूळ भिजले जातील तितकंच तुमचं मिश्रण फर्मेंट व्हायला मदत होते. उन्हाळ्यात याच्या वेगळं आहे, पण थंडीमध्ये तुम्हाला डाळ तांदूळ जास्त भिजवावे लागतात. तर आता आपण हे भिजवण्यासाठी ठेवणार आहोत. आता जेव्हा भिजतील तेव्हा दाखवते तुम्हाला मी.
तर आता डाळ तांदूळ आपले कसे भिजले आहेत ते बघूयात. तर इथे 5 तास मी हे पूर्ण भिजवून घेतलेले आहेत डाळ तांदूळ. आता झाकण उघडून तुम्हाला दाखवते. बघा, पोहेसुद्धा छान भिजल्या गेलेले आहेत आणि साबुदाणासुद्धा छान फुलल्या गेलेला आहे. तसंच डाळसुद्धा दाखवते तुम्हाला, डाळही आपली छान अशी भिजल्या गेलेली आहे. तर इथे जवळून दाखवते बघा, छान डाळ फुलल्यानंतर बघा अशी दुप्पट होते. तर आता आपल्याला इथे डाळ तांदूळ जे आहेत ते बारीक करून घ्यायचे आहेत. तर बारीक करतानाच आपल्याला ती ट्रिक वापरायची आहे, ती सांगते पुढे तुम्हाला. तर सर्वात आधी आपण इथे मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि घेतलेली पूर्ण जी आपण भिजत घातलेली डाळ आहे ती आपल्याला बारीक करायची आहे. आणि डाळीचं जे पाणी आहे तेच पाणी सर्व आपण पूर्ण इडलीचं मिश्रण बारीक करणार आहोत त्यासाठी वापरणार आहोत. आता डाळ बारीक करत असताना डाळीतलंच थोडं पाणी आपण वापरणार आहोत आणि डाळ छान आपल्याला हलकी होईपर्यंत मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. अगदी आपण दही वड्यांसाठी जी डाळ मिक्सरला फिरवून घेतो तशीच अगदी. तर बघू शकता डाळ फुलल्या गेलेली आहे आणि ही हलकी झालेली डाळच तुमचं जे इडलीचं मिश्रण आहे ते फर्मेंट व्हायला मदत करते. तर ही महत्त्वाची ट्रिक लक्षात ठेवायची. तर इथे आता आपल्याला ही डाळ एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि ही कशी आपण बारीक केलेली आहे हे सुद्धा दाखवते मी तुम्हाला. तर एका भांड्यामध्ये आपण हे काढून घेणार आहोत. तर याची कन्सिस्टन्सी सुरुवातीला आपल्याला अशी ठेवायची आहे, यामध्ये फार जास्त पाणी घालायचं नाही. आता भांड्याची पूर्ण जी डाळ आहे ती मी काढून घेते. आता जे डाळ तांदूळ आहेत ते आपण बारीक करणार आहोत आणि तुम्हाला दोन्हीही कसे बारीक करायचे ते देखील सांगणार आहे. तर त्याच मिक्सरच्या भांड्याचा वापर करून आपण जे तांदूळ आणि साबुदाणा भिजत घातलेला आहे तो बारीक करून घेणार आहोत. तर इथेही जास्त पाण्याचा आपल्याला वापर करायचा नाही, कारण थंडीच्या दिवसामध्ये इडलीचं जे आपण बॅटर फर्मेंटेशनसाठी ठेवतो त्याला पाणी कमी लागतं आणि इथे ज्या पाण्याचा वापर केलेला आहे ते डाळीतलंच पाणी मी वापरलेलं आहे. आपण जे तांदूळ भिजत घातलेले आहे त्यातलं पाणी आपल्याला वापरायचं नाही. तर इथे आता जे तांदूळ आहेत ते सुद्धा मी बारीक करून घेतलेले आहेत आणि बघू शकता यावर हलकेसे बबल्स आलेले आहेत, कारण या भांड्यात आपण डाळ आधी बारीक करून घेतलेली होती आणि आपली डाळ हलकी झालेली होती. तर आता आपण हे जे तयार केलेलं मिश्रण आहे दोन्ही ते दाखवते. बघा, डाळ अगदी गुळगुळीत अशी बारीक करून घ्यायची आहे आपल्याला, त्यामध्ये अजिबातही डाळीचे कण राहायला नको. पण तांदूळाचं तसं नाही, तांदूळ हलकेसे रवाळ आपल्याला बारीक करायचे आहेत, म्हणजे इडली चिकटसुद्धा व्हायला नको, कारण यामध्ये साबुदाणा आणि पोहे घातलेले आहेत आपण. तर आता आपण जे डाळ बारीक करून घेतलेली आहे त्यामध्येच आपल्याला तांदूळ बारीक केलेले काढून घ्यायचे आहेत. आता याच पद्धतीने दुसरी बॅचसुद्धा मी तयार करून घेते आणि दाखवते तुम्हाला. तर आता दुसरी बॅचसुद्धा मी याच पद्धतीने बारीक करून घेतलेली आहे आणि तुम्हाला हे जे आपण पूर्ण बारीक केलं, हे बारीक करताना आपल्याला जवळपास इथे 1.5 वाटी पाणीचा वापर आपण केलेला आहे. फार जास्त पाण्याचाही इथे वापर मी केलेला नाही. आता आपल्याला हे जे पूर्ण मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे हे अगदी 2 मिनिटासाठी फेटून घ्यायचं आहे, कारण हाताच्या उष्णतेमुळे आपलं हे मिश्रण हवा भरल्यामुळे हलकं तयार होतं. आपण फेटताना जी हवा यामध्ये भरल्या जाते त्यामुळे मिश्रण हलकं व्हायला मदत होते. तसं तर आपण जी डाळ हलकी करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये बारीक करताना, तेव्हाच आपलं हे मिश्रण हलकं झालेलं आहे. तर आता थंडीचे दिवस असल्यामुळे मी फेटून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवूया आणि रात्रभर आपल्याला हे एखाद्या उबदार ठिकाणी ठेवून फर्मेंट होऊ द्यायचं आहे. सकाळी हे उघडून दाखवते तुम्हाला. तर आता ही दुसऱ्या दिवसची क्लिप आहे आणि आपलं मिश्रण जे आहे ते कसं फर्मेंट झालं ते आपण चेक करूयात, कारण सध्या कडाक्याची थंडी आहे आणि तुम्ही इथे बघू शकता अगदी हे मिश्रण छान असं फुलल्या गेलेलं आहे. पण आतूनही चेक करून दाखवते तुम्हाला. बघा इथे हे मिश्रण अगदीच जसं उन्हाळ्यामध्ये बघा अगदी फसफस झाल्यासारखं असं फेसाळलेलं होतं, तसं थंडीमध्ये होत नाही. पण बघू शकता हलकं पूर्ण असं हे मिश्रण झालेलं आहे आणि तुम्हाला चमच्यामध्ये घेऊनही दाखवते मी किती हलकं हे मिश्रण झालेलं आहे. तर या मिश्रणाची तुम्ही इडली एकदा करून बघा, छान टम्म फुगलेली आणि हलकी ही इडली तयार होते. जे आपण प्रमाण घेतलेलं आहे डाळ तांदूळाचं त्यामुळे ही इडली हलकी व्हायला मदत होते आणि जी ट्रिक वापरलेली आहे त्यामुळे तुम्हीसुद्धा एकदा या ट्रिकने इडली करून बघा आणि काय तुम्हाला फरक जाणवतो ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. बघा कन्सिस्टन्सी अशी ठेवायची. आता यातलं आपल्याला थोडंच मिश्रण काढून घ्यायचं एका वेगळ्या भांड्यामध्ये आणि यामध्ये आपण मीठ अजिबात घालणार नाही आहोत. जे मिश्रण आपल्याला बाजूला ठेवायचं आहे त्या मिश्रणामध्ये, कारण फर्मेंटेशनची क्रिया मीठ टाकल्यामुळे लवकर होत नाही. आपल्याला पाहिजे तेवढंच मिश्रण काढून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे मिश्रण तुमचं जास्त आंबट होतं आणि ती इडली खायलाही तितकी चांगली लागत नाही. त्यामुळे जे मिश्रण तुम्हाला साठवून फ्रीजमध्ये ठेवायचं आहे त्यामध्ये अजिबातही मीठ घालू नका. इथे दुसऱ्या भांड्यामध्ये मी मिश्रण काढून घेतलेलं आहे पाहिजे तेवढं. आता इडलीमध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत आणि आपली इडली छान दिवसभर मऊ अशी राहण्यासाठी ती अजिबात कडक होऊ नये यासाठी आपण त्यामध्ये 2 चमचे तेलसुद्धा घालणार आहोत. म्हणजे लहान मुलं जर असतील तर अगदी नुसतं इडली खाल्ली तरीसुद्धा ती छान रुचकर लागते. यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि आता तेल घालणार आहोत. तेल ऑप्शनल आहे, तुम्हाला नसाल खात तुम्ही तेल तर नाही टाकलं तरी चालेल, पण तेल टाकून बघा एकदा, ती इडली तशीही खायला खूप छान लागते आणि सॉफ्ट राहते दिवसभर. तर आता तेल मीठ टाकल्यानंतर ते दोन्ही आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि हे मिश्रण मी एक मिक्स करत असताना तुमच्या लक्षात येत असेल हे हलकं असं छान झालेलं आहे. तर आता आपण याची इडली करायसाठी मिश्रण अगदी तयार झालेलं आहे.
तर बघा, परत एकदा दाखवते तुम्हाला, यापेक्षा जास्त पातळ असं मिश्रण करू नका, ती इडली छान फुलली जात नाही. आता आपण इडलीचं जे कुकर आहे त्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत आणि एक लिंबाची लहान अशी फोड यामध्ये टाकणार आहोत, म्हणजे भांडं खराब होत नाही क्षाराचं पाणी असल्यामुळे. आता आपण जे इडलीचं स्टँड आहे त्याला तेल लावून घेणार आहोत. हे पाणी छान आपल्याला खळखळतं असं उकळतं पाहिजे पाणी, त्यासाठी आपण आधीच कुकरमध्ये पाणी गरम व्हायला ठेवलेलं आहे, कारण पाणी छान गरम असेल तर आपली जी आपण इडली वाफवण्यासाठी कुकरमध्ये ठेवणार आहोत तर त्यामध्ये वाफवण्याची क्रिया लगेच सुरू होते. तर इडली स्टँडला आपण आधी तेल लावून घेणार आहोत. पूर्ण स्टँडला असं तेल लावून घेतल्यानंतर आपण यामध्ये इडलीचं मिश्रण टाकणार आहोत आणि इडली वाफवण्यासाठी आपल्याला कुकरमध्ये ठेवायची आहे. तर इथे आता आपण स्टँडला तेल लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये मिश्रण आपल्याला भरायचं आहे. तर मिश्रण भरत असताना अगदीच काठोकाठ असं भरायचं नाही, कारण ही इडली फुलली जाते आणि जास्तच जर तुम्ही काठोकाठ असं मिश्रण भरलं तर ती इडली पूर्ण बाहेर येते आणि काढायलाही मग आपल्याला ती व्यवस्थित अशी काढता येत नाही. तर आता व्यवस्थित असं चमच्याने आपल्याला हे मिश्रण या स्टँडमध्ये टाकून घ्यायचं आहे. असेच आपले जे इतर राहिलेले स्टँड आहेत इडलीचे ते सुद्धा आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे मिश्रण थोडं कमी वाटत होतं त्यामुळे परत एकदा घातलेलं आहे आणि बघा असंच हे स्टँड आपल्याला तयार करून घ्यायचं. यापेक्षा जास्त मिश्रण यामध्ये घालू नका. आता हे इडलीचं स्टँड कुकरमध्ये कसं ठेवायचं, कारण बऱ्याचदा इडलीवर पाणी पडतं, तर ते पडू नये त्यासाठी बघा खालचे जे होल आहेत त्यावर दुसरं जे स्टँड आहे ते इडली आपली आली पाहिजे, तेव्हा आपल्या इडलीवर अजिबातही पाणी पडत नाही. कुकरमधलं पाण्याची जी वाफ होते ती पूर्ण पाणी आपल्या इडलीवर पडतं आणि इडली ओली होते. तर तसं होऊ नये त्यासाठी हे स्टँड व्यवस्थित कुकरमध्ये ठेवणं खूप गरजेचं आहे. तर आता आपण पाणी गरम झालेलं आहे तर एक एक स्टँड यामध्ये ठेवून घेणार आहोत. तर बघा मी दाखवते, खालचे जे होल आहेत त्यावर दुसऱ्या स्टँडची इडली आपल्याला ठेवायची आहे, म्हणजे ते दुसरं स्टँड आपल्याला ठेवायचं आहे. असं एक एक करून पूर्ण स्टँड मी ठेवून घेते आणि कुकरचं झाकण इडली आपल्याला बंद करायचं आहे आणि 10 ते 12 मिनटं ही इडली आपल्याला वाफवून घ्यायची आहे. सुरुवातीचे 2 मिनटं गॅसची स्पीड मोठी ठेवायची आणि नंतर मग आपल्याला 10 मिनटं गॅसची स्पीड मीडियम ठेवायची आहे, कारण थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये पदार्थ शिजण्यासाठी उष्णताही जास्त लागते, त्यासाठी गॅसची स्पीड आपल्याला मीडियम ठेवायची आहे. आता आपली जी इडली आहे ती छान वाफवल्या गेलेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता इडली छान अशी फुलल्या गेलेली आहे.
आता ती आतून शिजली गेलेली आहे की नाही ते आपण चेक करणार आहोत. तर त्यामध्ये एखादी सुरी किंवा टूथपिक तुम्ही टाकून चेक करू शकता. तर इथे तुम्ही इडली बघू शकता, ही छान अशी फुलल्या गेलेली आहे. तर आता बघा, सुरी अगदी क्लीन निघालेली आहे आपली, अजिबातही कुठेही इडली आपल्या सुरीला चिटकलेली नाही. आता आपल्याला ती थंड करून घ्यायची आहे, कारण थंडीचे दिवस असल्यामुळे आपल्याला फार जास्त वेळ लागत नाही. हलकीशी कोमट इडली असली तेव्हाच काढून घ्यायची, म्हणजे ती व्यवस्थित अशी स्टँडमधून निघते, नाहीतर बरेचदा कडेने ती इडली तुटल्या जाते. त्यासाठी ती हलकीशी गरम असतानाच आपल्याला काढून घ्यायची आहे. तर बघा, इथे इडली आपली निघालेली आहे आणि स्टँडला अजिबातही इडली चिकटलेली नाही. बघू शकता किती हलकी अशी इडली तयार झालेली आहे. आणि हातानेही दाखवते तुम्हाला, बघा अगदी स्पॉन्जी तयार झालेली आहे इडली. आणि तोडूनही पुढे दाखवतेच तुम्हाला. असं एक एक करत आपल्याला पूर्ण स्टँडमधून इडल्या काढून घ्यायच्या आहेत. इडली काढताना आपल्याला एखाद्या नाश्त्याचा जो आपला चमचा आहे त्याचा वापर करून आपल्याला इडली काढून घ्यायची. आणि अगदी बघा आपलं स्टँडही किती क्लीन आहे, कुठेही इडली तुटून निघालेली नाही. आता पूर्ण इडल्या काढून घेते. बघा इथे पूर्ण इडली माझ्या स्टँडमधून मी काढून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता किती हलकी आणि स्पॉन्जी अशी ही इडली तयार झालेली आहे. ज्या इडली करताना तुम्हाला टिप्स सांगितलेल्या आहेत, जी ट्रिक सांगितलेली आहे ती तुम्ही नक्की एकदा फॉलो करून बघा. आणि बघू शकता इडली किती छान अशी हलकी दिसत आहे. तोडूनही दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल, आतमधून छान ही इडली हलकी अशी तयार झालेली आहे. अजिबातही इथे सोडा किंवा आपण दह्याचा कसलाही वापर केलेला नाही. आणि मिश्रणही बघा मी जास्त उबदार ठिकाणी असं म्हणजे यावर चादरी वगैरे असं ठेवलेलं नाही, फक्त जिथे असं गरम असेल घरात तिथे ठेवलेलं आहे. तर बघा आता हे इथे तुम्हाला दाखवते मी किती छान झालेली आहे इडली. तर मंडळी, तुम्हालासुद्धा इडली करताना अशा अडचणी येत असतील तर नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा छानशा रेसिपीसोबत नक्की भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.